Hello friends, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, जस जसं पोट पुढे जायला लागतं तस तसा आत्मविश्वास हा मागे जायला लागतो आणि मग कळतच नाही डाएट करू का जिम करू. आणि मग कित्येकदा असं होतं की डाएट करून देखील वजन कमी होत नाही, व्यायाम करून देखील वजन हो-, कमी होत नाही. आरशामध्ये बघितल्यावरती असं वाटतं की ही लटकणारी पोटाची चरबी कमी होणार तरी कधी? कोणीतरी मध्येच येऊन मग टोमणा मारून जातं, अगं किती जाड झालीयस, जरा वजन कमी कर, जरा पोट कमी कर. आणि मग असं वाटतं बास झालं. तर मंडळी, अशा कित्येक कमेंट्स मला येत असतात की मॅडम डाएट करायचं ठरवतोय पण सारखी क्रेविंग होती, काहीतरी खावंसं वाटतं, तर असा काहीतरी उपाय सांगा की खाल्ल्यामुळे आमचं वजन कमी होईल. असे काहीतरी पदार्थ सांगा की जे घेतल्यामुळे आमचं वजन कमी होईल. तर हो मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे असे प्रभावी पाच पदार्थ की जे घेतल्यामुळे, अगदी बरोबर ऐकलं, तुमचं वजन वाढणार नाही तर तुम्हाला कमी व्हायला मदत होणार आहे. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलाही डाएट प्लॅन शेअर करणार नाहीये, कुठलेही व्यायाम शेअर करणार नाहीये. तर मी तुम्हाला सांगणार आहे असे प्रभावी फूड्स, असे जादुई पदार्थ की जे घेतल्यामुळे तुम्हाला सारखी जी भूक लागते ना ती लागणार नाहीये. खरं तर तीनच टाइम जेवणं गरजेचं असतं, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. पण मधल्या वेळामध्ये जी क्रेविंग होत असते, मग काहीतरी घेतलं, गोड खाल्लं, काहीतरी घेतलं खाल्लं, त्यामुळेच आपली चरबी वाढत असते. पण हे पाच पदार्थ इतके प्रभावी आहेत की ज्यामुळे तुम्हाला जी सारखी खाऊ खाऊ होते ना ती देखील होणार नाही. तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे, उलट तुमची चरबी जळायला तुम्हाला सुरुवात होणार आहे. कित्येक लोक मला प्रश्न विचारतात की तू तुझं वजन कमी केलं पण ते वजन मेंटेन कसं राहतं? तर हेच पाच पदार्थ मी आत्ता देखील घेत असते की जेव्हा मला भूक लागते आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्व देखील आहेत. तर मंडळी, आता वेळ आलेली आहे आपलं वजन कमी करण्यासाठी. सो सगळ्यात पहिलं तुम्ही ठरवणं गरजेचं आहे की हो, मला माझं वजन कमी करायचं आहे. पॉझिटिव्ह राहा आणि मग बघा तुमचं वजन कमी करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही ओपन केलाय तर ऑलरेडी ऑलरेडी तुम्ही पहिले पाऊल उचललेलं आहे तुमचं वजन कमी करण्यासाठी. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला नवीन टॉपिक, वजन कमी करणारे पाच पदार्थ. तर मंडळी, मी तुम्हाला सांगते की फक्त तीस दिवस तुम्ही हे करून बघा, नंतर तुम्ही हे कायम कराल की तुम्हाला तुमच्या वजनामध्ये जेव्हा फरक जाणवेल, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि तीस दिवसानंतर चेक करा जेव्हा तुम्ही हे पाच पदार्थ खाल आणि मग बघा. सो तुम्ही जर हे करणार असाल, हे पाच पदार्थ ट्राय करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे ट्राय करणार आहे. आणि मग बघा हे पाच पदार्थ खाऊन तुमचं वजन कसं झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होईल.
चला तर मग बघू आजचा आपला प्रभावी असा जादुई वजन कमी करणारा पदार्थ. सगळ्यात पहिला पदार्थ ते म्हणजे हिरवे मूग. तुम्हाला सांगते, हे पाच पदार्थ इतके इफेक्टिव्ह आहेत की तुम्ही ट्रिपला जात असाल, ऑफिसला जात असाल, तिथे देखील तुम्हाला भूक लागत असेल, पण तुम्ही आता तुमचा वजन कमी करण्याचा प्रवास हा चालू केला असेल तर हे पदार्थ तुम्ही तिकडे देखील घेऊन जाऊ शकता. आणि मग बाकी काही खाण्यासाठी फक्त तुम्ही हे खा, म्हणजे तुमची जी क्रेविंग होत असते ती देखील स्टॉप होईल आणि तुमच्या शरीराला प्रोटीन मिळेल, फायबर मिळेल, पण तुमची चरबी वाढणार नाही. सो सगळ्यात पहिलं म्हणजे हिरवे मूग. त्याच्यामध्ये भरभरून प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, फायबर असतं, त्यामुळे आपलं पोट आपल्याला भरल्यासारखं वाटतं. सो तुम्ही हे सकाळच्या नाश्त्यामध्ये देखील घेऊ शकता. म्हणजे हिरवे मूग रात्री भिजत घालायचे, सकाळी मस्तपैकी त्याचा डोसा करायचा आणि तो चटणीसोबत खायचा. दोन डोसे खायचे, त्यामुळे देखील तुमचं पोट भरल्यासारखं वाटेल. पण जर मधल्या वेळेमध्ये जेव्हा तुम्ही कधी बाहेर जाल किंवा सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण याच्यामध्ये तुम्हाला भूक लागेल, तेव्हा हे हिरवे मूग भिजत ठेवायचे, मोड आल्यानंतर उकडून तुम्ही ते खाणार आहात. सो फक्त बाऊल भरून घ्यायचे आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, लिंबू टाकून ते मस्तपैकी खाऊ शकता मधल्या वेळेमध्ये. किंवा तुम्ही डिनरला देखील एवढं बाऊल भरून उकडलेले मूग घ्यायचे आणि मस्तपैकी त्याची चॅट करायची. तुमच्याकडे जे कांदा, कोथिंबीर, टोमॅटो टाकले तेवढे बाऊल भरून देखील तुम्ही हिरवे मूग खाल्ले ना, पोट भरल्यासारखं वाटणार आहे, पण वजन तुमचं अजिबात वाढणार नाही. इतका प्रभावी आहे हा पदार्थ. दुसरा म्हणजे राजगिरा. राजगिरा हा ग्लुटन फ्री आहे, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, आयर्न आहे, फायबर आहे, इतका मस्त असतो राजगिरा. तुम्ही राजगिऱ्याचा लाडू खाऊ शकता, राजगिऱ्याची भाकरी करून खाऊ शकता, राजगिऱ्याची खिचडी खाऊ शकता. म्हणजे जेव्हा कधी भूक लागेल ना, फक्त हे पाच पदार्थ जवळ ठेवा आणि तेव्हा फक्त तुम्ही एका म्हणजे हे पिझ्झा, बर्गर, बिस्किट्स, चिप्स ह्याच्या ऐवजी गोड जे काय खाता तुम्ही केक वगैरे ह्याच्या ऐवजी फक्त हे पाच पदार्थ खा, फक्त वजन कमी होईपर्यंत. मग बघा पोट पण भरेल पण फुगणार नाही. आणि आपला तिसरा प्रभावी असा पदार्थ ते म्हणजे काढा. हो, मी आतापर्यंत वेट लॉसचे इतक्या डिटॉक्स ड्रिंकवरती व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या सगळ्यांमुळे कित्येकांचं वजन कमी झालेलं आहे. पण आत्ता देखील मी तुम्हाला एक प्रभावी असाच काढा सांगणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही घेणार आहात हळद, तुळस, दालचिनी, काळी मिरी आणि आलं. हे मस्तपैकी टाकायचं, मस्त त्याचा काढा बनवायचा आणि सकाळी उठल्या उठल्या घ्यायचा किंवा रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी. जर तुम्ही कुठे बाहेर जात असाल, ऑफिसला जात असाल, तिथे देखील तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. कोमट करून काढा घेऊन जायचा किंवा घरी देखील घ्यायचा. जेव्हा कधी तुम्हाला दिवसभरातून भूक लागेल, दिवसभरातून एकदा फक्त तुम्ही घ्यायचा. यामुळेच इन्फ्लेमेशन कमी होतं, शरीरावरची सूज कमी होते. कधी कधी वजन वाढलेलं नसतं पण शरीर फुगलेलं असतं, सूज आलेली असते, ती देखील कमी व्हायला मदत होत असते, पचन चांगलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची चरबी जळायला सुरुवात होते. इतका प्रभावी आहे हा काढा.
आणि चौथा प्रभावी पदार्थ जो मी माझ्या प्रत्येक डाएट्समध्ये सांगतच असते ते म्हणजे मखाणे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने आहेत, फायबर आहेत आणि खूप कमी कॅलरीज आहेत. त्यामुळे तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे. आणि हे जे चिप्स वर फरसाण वगैरे जे आपण काय खातो ना त्याच्यापेक्षा हे शंभर पटीने चांगलं आहे आपल्या शरीरासाठी. अजिबात यामुळे वजन वाढत नाही. मस्तपैकी मखाणे तुपामध्ये भाजायचे, थोडीशी त्याच्यावरती काळी मिरी पावडर टाकायची, चाट मसाला टाकायचा आणि एवढे बाऊल भरून मखाणे तुम्ही खाऊ शकता जेव्हा कधी तुम्हाला भूक लागेल. करून ठेवा असेल. सो दिवसभरातून नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण ह्याच्या मधल्या वेळेमध्ये जेव्हा भूक लागेल ना, फक्त हे पाच पदार्थ तेव्हा घेऊन बघा. तीस दिवस घेऊन बघा, यामुळे तुमचं वजन अजिबात वाढणार नाही, उलट ते कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तुमची क्रेविंग कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. इतके इफेक्टिव्ह आहेत मखाणे, खरंच खूप चांगले आहेत. एकदा नक्की तुम्ही याला ट्राय देऊन बघा. आणि आपला पाचवा शेवटचा इफेक्टिव्ह पदार्थ ते म्हणजे लाया, म्हणजे मुरमुरे. ते इतके इफेक्टिव्ह आहेत, पचायला देखील सोपे आहेत, पण आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटतं, ऊर्जा मिळते आणि त्यामुळे आपलं वजन देखील वाढत नाही. त्यामुळे तुम्ही मस्तपैकी त्या लाया, त्याच्यावरती खोबरं टाकायचं, गूळ टाकायचा, शेंगदाणे ॲड करायचे आणि मस्तपैकी डब्यात भरून तुम्ही हे जरी तुमच्या स्नॅक्ससाठी ठेवले त्यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे. तर मंडळी, हे पाच पदार्थ तुम्हाला दिसायला जरी साधे वाटले पण त्यामध्ये असलेली पोषक तत्व, त्याची ताकद ही अपार आहे. त्यामुळे ह्या महागडे गोष्टी घेण्याऐवजी, हे प्रोटीन पावडर वगैरे घेण्याऐवजी फक्त या घरातल्या आपल्या स्वयंपाकघरामध्येच लपलेलं हे वजन कमी करण्याचे जे पदार्थ आहेत, या जादुई गोष्टी आहेत, ह्याला तुम्ही एकदा ट्राय देऊन बघा आणि मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी होईल. सो मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, फक्त गरज आहे ती ठरवण्याची की हो मला माझं वजन कमी करण्याचं आहे आणि ह्या फक्त सोप्या गोष्टी लक्षात ठेवण्याची, हे सोपे पदार्थ ट्राय करण्याची, कारण वजन कमी करण्याचं गुपित हे आपल्या स्वयंपाकघरामध्येच लपलेलं आहे. तर मंडळी, अजून एक प्रो टिप देते, तुम्ही तीनच टाइम तुमचा आहार घ्या, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि मधल्या वेळेमध्ये जेव्हा भूक लागेल तेव्हा या पाच मधला कुठलीही एक गोष्ट तुम्ही तेव्हा घ्या. मग बघा तुमची भूक भागणार आहे. जेव्हा तुम्हाला क्रेविंग होईल तेव्हा तुम्ही या पाच पैकी कुठलाही एक पदार्थ घेतला, तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे. आणि अजून एक प्रो टिप म्हणजे रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा अवघ्या तीस दिवसांमध्ये, हो अगदी बरोबर ऐकलं, अवघ्या तीस दिवसांमध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यासोबतच जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, व्हॉट्सअपचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे तिथे देखील लोकांना हे व्हिडिओ फॉलो करून हे पाच पदार्थ घेऊन त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल.
आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वजन कमी करण्याच्या आधी पण तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.